भावांनो आणि माझ्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही लय लवकर उठलेलो आहे आणि आमचं सगळं आवरले घरातलं, म्हणजे मी आंघोळ करायचं सोडा अजून. आणि आमच्या आईसाहेब बघा नाश्ता करत बसल्यात. असं काय करते जी, असं बारक्या पोरग्यात करत, बारक्या पोरग्यात आमचं आईसाहेब आधीमध्ये करतात सोडा, त्यात काही विषय नाही. नाश्ता करत बसल्यात, आमचं सगळं आवरलंय. आईसाहेबांचं आंघोळ बिंघोळ सगळं आवरल्या आणि माझीच आंघोळ राहिल्या सोडा. मी अजून तर जाऊन मस्त पैकी आंघोळ करणार आहे मी. आता कामं तर आवरल्यात, बघूया आता पुढं काय करायचं आहे. लोटून झाडून सगळं भावानं आवरलंय आणि गरगरीत आंघोळ करणार आहे मी तर गरगरीत, कारण भर झाले बघा, पावसाचं वातावरण झाले, पाऊस पडेल काय सांगता येत नाही. आता आईसाहेब तर आमच्या बसल्यात. आईसाहेब हाय करा.
Hi.
Hi, good morning.
Good morning.
तर भावांनो आणि माझ्या बहिणींनो, आमची कामं सगळी घरातले आवरलेली आहेत आणि मला एका विषयावर बोलायचं. तो विषय काय आहे माहिती आहे काय? मला इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबला तिन्ही प्लॅटफॉर्मवर मी व्हिडिओ टाकतो आणि प्रत्येक व्हिडिओला माझ्या अशा कमेंट असतात की प्रत्येक आईच्या पोटी तुमच्यासारखा मुलगा जन्माला यावा. पण ह्या विषयावर मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का तुम्हाला? एक गोष्ट लक्षात घ्या, मुलं जन्माला येत नाहीत माझ्यासारखी, ती जन्माला घालायला लागतात आणि तसं संस्कार घडवावा लागतात. विषय लक्षात घ्या मित्रांनो, माझ्या बहिणींनो, खास तुमच्यासाठी व्हिडिओ आहे हा की अशी अपेक्षा करू नका की माझ्यासारखा मुलगा जन्माला येईल, पण तशी अपेक्षा करणं चुकीचे नाही, मी नाही म्हणत नाही. पण काय करा माहिती आहे काय, असं प्रयत्न करा की प्रत्येक मुलं माझ्यासारखी घडतील, त्याचे संस्कार माझ्या आईसारखं देता येतील, हे विचार तुम्ही करा. असा विचार करू नका की अशी मुलं जन्माला येतात, अशी मुलं जन्माला येत नाहीत, तशी मुलं घडवावी लागतात. तुम्ही कुठल्याही मोठ्या माणसाचं उदाहरण घ्या, त्यांचे संस्कार हे गर्भाशयातच झालेलं असतात आणि त्यामुळेच ती मोठ्या माणसांचे विचार मोठा असतात, कारण त्यांच्या आईने त्यांच्यावर तसं संस्कार केलेले असतात. त्यामुळे तुम्ही जर संस्कार माझ्यासारखं केलं तर माझ्यासारखी मुलं आपोआप घडतील, ती जन्माला यायची अपेक्षा करायची गरज राहणार नाही. ही गोष्ट माझ्या बहिणीनं तुम्ही लक्षात घ्या. महत्त्वाची गोष्ट काय आहे मला सांगायची आहे माहिती आहे काय, आईने जर संस्कार आपल्या मुलाला चांगलं दिलं तर आपोआप माझ्यासारखी मुलं घडतील. अशी अपेक्षाच ठेवावी लागणार नाही की तुमच्यासारखा मुलगा माझ्या पोटी जन्माला येईल का, माझी मुलं अशी घडतील का, माझी मुलं म्हातारे मला असे बघतील का, म्हातारपणात मला बघतील का, असा विचार हे पहिला विचार करणं बंद करा आणि संस्कार देणं चालू करा. ज्यावेळेला तुम्ही संस्कार द्यायला चालू करता की नाही चांगलं, मोठे झाले की मुलं आपोआप त्यांनी चांगला विचार चालू करतात. म्हणजे तुम्ही जसं लहानपणी संस्कार देताय, 5, 5, 10, 15 वर्षापर्यंत जे मुलांना तुम्ही संस्कार देताय, कारण 18 वर्षानंतर मुलं आपलं ऐकतच नाही, त्यात काही विषयच नाही. पण 18 वर्षापर्यंत जे आपण त्यांच्यावर संस्कार करतोय ते आयुष्यभर त्यांच्या लक्षात राहतात आणि आयुष्यभर आपल्या आईवडिलांची मुलं सेवा करणार. आणि तुम्ही काय करा माहिती आहे का, सगळ्यात आधी लहानपणापासून एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आई वडील हेच आपल्यासाठी सर्वस्व आहेत. ही गोष्ट त्यांना पटवून द्या, ही गोष्ट त्यांच्या मनात बसवा, ही गोष्ट त्यांना सांगा, सतत सांगा, आपले आई वडीलच आपल्यासाठी सर्व काय आहेत, जगात बाकी काही नाही. आपले आई वडील हेच आपलं सर्वस्व, हेच आपलं देव आहेत आणि यांच्यासाठीच आपण जगायचं. ही गोष्ट लहानपणापासून त्यांच्यावर लादा, त्यांना सांगा की बाबा आई वडिलांशिवाय आपल्या जगात दुसरं कोणी नसते आणि म्हातारपणी जर आई वडील जर आपलं म्हातारं झालं तर त्यांची आपण सेवा कशी करायला पाहिजे, त्यांना आपण साथ कशी द्यायला पाहिजे, त्यांचा सांभाळ आपण कसा करायला पाहिजे, या गोष्टी त्यांना पटवून सांगा. आणि ही गोष्ट मी सांगायचं का, कारण मला सगळीजण म्हणतात की तुमच्यासारखा मुलगा आमच्या पोटी जन्माला यायला पाहिजे. पण भावांनो आणि माझ्या बहिणीनो, तसा मुलगा जन्माला येणं शक्य नसतं. आपण तसा मुलगा संस्कार देऊन घडवावा लागतो. ही गोष्ट तितकीच खरी आहे. मला फक्त ह्या व्हिडिओमधनं एवढंच सांगायचं होतं माझ्या बहिणीनो, आणि मला कोणाला दुखवायचं नव्हतं, काय नव्हतं. फक्त मला एवढंच सांगायचं होतं की संस्कार चांगले ठेवा. संस्कार चांगले ठेवला तर म्हातारपणात तुमची मुलं तुम्हाला पण मी जसं माझ्या आईला बघतोय तसं बघतील, एवढंच मला सांगायचं होतं. बाकी तुम्ही आपल्याला सपोर्ट करताय त्यात काय वादच नाही. त्याबद्दल मी तुमचा मनापासून अगदी आभारी आहे भावांनो आणि माझ्या बहिणीनो. विषय कसा झाला माहिती आहे काय, पोरगं जरा कळतं झालं की त्याच्या हातात मोबाईल द्यायचं. आमचं पोरगं मोबाईलचं लॉक काढाले, आमचं पोरगं यूट्यूब उघडाले, आमचं पोरगं हे कराले ते कराले. आणि तेच पोरगं जरा मोठं झालं की नाही, मोबाईल मागा लागलं की नाही, परत तुम्हीच रडत बसताय, पोरगं आमचं मोबाईल मागते, एवढाच पैशाचा मोबाईल मागलाय, तेवढाच पैसा. ह्यात चूक कुणाची आहे? तुमची चूक आहे, कारण तुम्ही लहानपणापासून ती सवय लावला. दुसरी गोष्ट, तुम्ही त्याला शाळेत घालताय, कुठे घालणार तुम्ही? इंग्लिश मिडियमला घाला, काय विषय नाही, चांगली गोष्ट आहे, शिकून दे. पण तुम्ही काय करताय माहिती आहे काय, एखादी त्या वस्तूची समजा एका मुलाला 10 रुपयाची वस्तूची गरज आहे, तिथं तुम्ही त्याला 500 रुपयाची गोष्ट एखादी घेऊन खरेदी करून देताय आणि त्या गावाला सांगताय आमच्या पोरग्याला मी 500 रुपयाची ही घेऊन दिलं, ती घेऊन दिलं. मग त्याला कॉम्पिटिशन तुम्ही वाढवून ठेवता आणि परत ज्यावेळेला जसं जसं मोठं होत जाते त्या 500 रुपयाचं 5000 कधी झालं असतं ते आपल्याला कळत नाही. आणि मग काय होऊन जाते, त्या अपेक्षा भागवणं आपल्या हातात राहत नाही. कारण आपला पगार मिनिमम पगार किती आपल्याला 20,000, 30,000, 40,000 पगार. त्या 40,000मधलं जर 15 दिवसाला याचा खर्चाच जर 10-10 हजार तुमचा जायला लागला तर संसार कसा चालायचा? ही पण गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे आणि ह्या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे. का माहिती आहे काय, जर आत्ताच जर विचार नाही केला आणि तुम्ही आत्ता जर त्याचा खर्च पुरवत राहिला, 10 रुपयाचं 50, 50चं 100, 100चं 1 लाख रुपये कधी होतील तुम्हाला कळणार पण नाही. त्यामुळे संस्कार देताना असं ठेवायचं, वायफळ खर्च झाला नाही पाहिजे, वायफळ खर्च करता नाही आला पाहिजे आणि वायफळ खर्च हे त्याला बंद करायला लावायचा. मला जमतच नाही म्हणजे या गोष्टी, जिथं खाया प्यायचा लाड ठेवायचा, पैशाचा लाड ठेवायचाच नाही. या गोष्टी जर तुम्ही आत्तापासून त्यावर संस्कार ठेवला तर ते मोठं जाऊन तुमच्यापर्यंत भावानो आणि माझ्या बहिणीनो ती मुलं एक खर्चाचं नियोजन लावायला शिकतील, नाहीतर नियोजन लावायचं होणार नाही. आणि ह्या गोष्टी सगळ्या पुढे भविष्यात घडत जातात, अनुभव येत जाईल तुम्हाला. वायफळ खर्चाचा नाद मुलांना लावू नका. मोबाईलचा नाद सगळ्यात बाद आहे, तो तर सगळ्यात आधी लावू नका, कारण ती गोष्ट सगळ्यात बाद आहे. ती गोष्ट जर मोबाईलचा नाद जर लावला तुम्ही तर संस्कार बाजूला सोडून द्यायचं, कारण तुम्ही जे विचार मुलांना सांगताय ते जर मोबाईलमध्ये जर लक्ष असलं मुलांचं तर तुमचे संस्कार त्यांच्या कानातनं डोक्यात जाणारच नाहीत. ते एका कानानं ऐकणार, एका कानानं सोडून देणार. त्यामुळे ह्या पण गोष्टी लक्षात ठेवा, विचार करा आणि काळजी घ्या भावांनो आणि माझ्या बहिणींनो. आणि जर तुम्हाला काय प्रश्न असलं तर मला नक्की विचारा. चला, काळजी घ्या.